सगळ्याले राम राम, नमस्कार आणि जय शिवराय. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो बहिरमला. तर आमची गँग आली आहे, राजन आहे, रोशन आहे, हिमांशू आहे आणि आमचा बिल्डर पण आहे. तर आम्ही निघालो आज बहिरमच्या यात्रेला. तर चला निघूया.
तर मी आणि माझे मित्र निघाले बहिरम यात्रेत फिरण्यासाठी. बहिरम हे ठिकाण परतवाड्याजवळून चौदा ते पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. तर आपल्याला बैतूलच्या रस्त्याने निघायचे आहे. त्यात लागणारी गावे कोठारा, खरपी आणि खरपीलाच मुक्तागिरी नावाचं एक पर्यटन स्थळ आहे, ज्या ठिकाणी एकोणपन्नास मंदिरे आणि गुहा मंदिर आहेत. याचा व्हिडिओ देखील मी टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर सध्या आपण क्रॉस करत आहे खरपी हे गाव. हा शेवटचा रविवार असल्यामुळे बहिरमला गर्दी थोडी कमी आहे, नाहीतर हा रस्ता पूर्ण भरलेला असतो आणि पोलीस देखील या ठिकाणी आहेत चेक करण्यासाठी. तर थोड्या वेळातच आपण बहिरमला पोहोचणार आहोत. त्याआधी जे या चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकॉन आहे तिला प्रेस करा आणि ऑलवर करा, म्हणजे आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. समोरच एक टोल नाका आहे, पण तो सध्याचा बंद आहे, त्याचे काम सुरूच आहे. आपल्याला समोर बहिरमबुवाचे मंदिर दिसतच असेल. तर या ठिकाणाहून मंदिर म्हणजे शंभर मीटर अंतरावरच आहे. तर आपण लवकरच पोचणार आहोत मंदिरजवळ. तर व्हिडिओ पाहत राहा, जरा पण स्किप नका करू आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बहिरमची यात्रा. यात्रा म्हणजे विदर्भाची संस्कृती, ओळख, ग्रामीण संस्कृतीचा कणा. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमेवर वसलेले देवस्थान, सर्व जाती पंथाचे दैवत. सुपारीपासून ते डोंगरा एवढ्यापर्यंतचा प्रवास भक्तांच्या श्रद्धेमुळे झाला आहे. हे एकमेव दैवत ज्याला मध्य प्रदेशातील आदिवासी बंधू, मेळघाटातील गवळी बंधू तसेच संपूर्ण विदर्भातील मराठी लोक आपले दैवत मानतात. भैरवाने सुपारीच्या स्वरूपात या डोंगरावर अधिष्ठान मांडले. लोकांनी श्रद्धेपोटी नवस बोलले आणि ती नवस पूर्णही झाले. म्हणून वऱ्हाडी भाषेत भैरवाचा बहिरम बाबा झाला. भाविकांनी श्रद्धेपोटी शेंदूर व लोण्याचा प्रसाद चढवला. पंचकोशातील कोणत्याही घरी दुभतं जनावर असलं की सुरुवातीच्या दिवसातील दुधाचे लोणी या देवावर चढवल्या जातात. वर्षानुवर्ष ही पद्धत पिढ्यानुपिढ्या चालूच आहे. तसा देवही आकाराने वाढत आहे.
ग्रामीण संस्कृतीचे केंद्रबिंदू असलेले हे दैवत विविध संस्कृतीचे दर्शन घडवते. डिसेंबर महिन्याच्या शेवटी बहिरम बाबाच्या यात्रेला सुरुवात होते व शेवट होतो जानेवारीच्या अखेरीस. ग्रामीण संस्कृती शेतीवर अवलंबून शेतीची कामे आटोपले, पीक पाणी घरी आले, पैसा अदला जवळ आला की वर्षभराकरिता लागणारी चीजवस्तू या यात्रेत मिळायची. म्हणजेच भारत स्वातंत्र्यपूर्व काळातील व त्यानंतरही काही वर्ष बहिरम बुवाची यात्रा म्हणजेच त्या काळचे खुले शॉपिंग मॉल. शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात बैलगाडीने, घोडागाडीने किंवा शेकडे, दमण्या, रिंगी, जुवाडी मिळेल त्या साधनाने एकटे किंवा सहपरिवार मुक्कामी रावट्या घेऊन यात्रेला यायचे. शेतीला लागणारे किंवा घरात लागणारे चीजवस्तू खरेदी करायचे. बैलांकरिता साज, झुला, साखळी, दांड, हार, तुरे, घुंगरू, घंट्या, दोरखंड, घोड्यांकरिता खोगीर, रिकाब, जीन, लगाम, चाबूक, पाळीव प्राण्याकरिता पट्टे तसेच शेती अवजारे, घरच्याकरिता पाटे, उरवंटे, खलबत्ते, मातीची भांडी. येथील पाण्याच्या माठाला तर विशेष मागणी होती. स्वयंपाकघरात लागणाऱ्या चमच्यापासून ते सांडशीपर्यंत आणि भाकरीच्या दवडीपासून धान्य साठवणाऱ्या कोठड्या सर्व येथे मिळायचे. स्त्रियांना मेकअपचे साहित्य येथेच उपलब्ध व्हायचे. लहान मुलांची सगळी हौस येथेच फिटायची. रंगीबिरंगी खेळणे, लाकडी गाड्या, कर्कश आवाज करणारे भोंगे, विचित्र आवाजाचे बाहुले यांची मजाच वेगळी असायची. खाद्यसंस्कृती तर येथील उच्च दर्जाची असायची, म्हणजे आहेच. देवाचा प्रसाद म्हणून गुळाच्या लेवड्या, लाया, फुटाणे, खारे शेंगदाणे सोबत विविध मिष्टाने, आलू वांग्याची तर्रीच्या भाजीसोबत रोडग्याची जोड, सोबत मटण खास चुलीवरच्या भाकरी, तेही मातीच्या हंडीत शिजवलेली, याची चव तर जगात भारी. खमंग भाजलेल्या मसाल्यांच्या वासामुळे तर तोंडाला पाणीच सुटायचे. जेवायला बसलो की एखाद्या कला पथक ढोल बासरी घेऊन मनोरंजन करायचे. रसवंतीच्या चाकाला बांधलेल्या घुंगराच्या आवाजाने उसाचा रस आणखीनच गोड वाटायचा. ताजे गरम भजे, आलू बोंड्याचा झणझणीत रस्सा, चिवड्याची तर गोष्टच न्यारी.
राहुटी म्हणजे प्रतिष्ठेचा विषय. गावातील मोठी प्रतिष्ठित शेतकरी, उद्योजक मंडळी मोठ्या एटीत आप्तजनांना मटण किंवा रोडगे जेवायचे आमंत्रण देत असे. आर्थिक सुलभता आल्यानंतर मात्र यात्रेचे स्वरूप बदलले. राहुट्यांच्या संख्या वाढल्या तशाच तमाशा फडाने जलशांच्या स्वरूपात पदार्पण केले. रात्रभर तमाशे चालायचे. पायातील घुंगरांच्या आवाजाने व लवचिक शरीराच्या नग्न प्रदर्शनाने रात्र बहरून जायची. सोबत असायची टुरिंग टॉकीज. दिवस रात्र येथील टुरिंग टॉकीज चालायच्या. कित्येक जण तर रात्रीचे सर्व शो पाहून टॉकीजमध्येच रात्र काढायचे. घाई करा, गर्दी करा, आखरी शोच्या कर्कश आवाजाने लोकांना आकर्षित करण्याच्या स्पर्धा लागल्या राहायच्या. मोठाले पाळणे, मौत का कुवा आणि एखाद्या खास जादूगरचं आकर्षण राहायचं. सुट्टीच्या दिवशी चिक्कार गर्दी राहायची. काळास्वरूपाने आज मोठे मोठे मॉल बाराही महिने शहरात चालू आहेत. गावोगावी सर्व साहित्य उपलब्ध होतात. त्यामुळे यात्रेचे स्वरूप पूर्णतः बदलले आहे. मुलांसाठी तर या बहिरम यात्रेत लहान मोठे पाळणे आणि रेल्वेगाडीची तर मजाच वेगळी आहे. त्यात बसून खूप मजा करायची ही लहान मुलांची हौस असते. हा आहे मौत का कुवा. या ठिकाणचा एक छुटकू जो आहे तो या ठिकाणी गर्दी जमा करतो, म्हणजे डान्स करून फार छान डान्स करतो आणि लोकांना आकर्षित करतो आणि लोकसुद्धा त्याचा डान्स बघायलाच येतात. मौत का कुवा बघायला कमी जातात आणि त्याचा डान्स बघायला जास्त येतात. हा आहे ड्रॅगन झुला. यात बसले तर असं वाटतं की आपण आभाळात जातो की काय, अशी या झुल्यात बसायची मजा वेगळी असायची. आम्हाला या झुल्यात नाही तर आम्हाला एका मोठ्या झुल्यात बसायचं होतं, म्हणून आम्ही त्या त्या झुल्याची चालू होण्याची वाट बघत होतो. पण तो झुला लवकर चालू होणार नव्हता. पण नंतर आम्ही रसवंतीमध्ये गेलो आणि उसाच्या रसाची थोडी मजा घेतली.
उसाचा रस प्यायच्या ऐवजी पाणी प्यायला आलो आम्ही इथं. निघाला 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 निघाला. कायचा गोरा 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 गोरा. येस येस, बाहेर आयला रे. येस, तुम्ही आता बरोबर बरोबर बरोबर.
मग आम्ही यात्रा फिरत फिरत ज्या ठिकाणी भांडी शिजते त्या एरियामध्ये गेलो आणि चुलीवर हंड्या शिजत होत्या, मटण शिजत होतं, त्याला पाहून पाणीसुद्धा येत होतं. परंतु आम्ही या ठिकाणी दुसरं जेवण जेवण्यासाठी आलो होतो.
समोर बॅगची दुकाने आणि या ठिकाणी रोडगासुद्धा उपलब्ध होता. म्हणजे रोडगा पार्टी म्हणून या ठिकाणी एक दुकान होतं, त्या ठिकाणी आपल्याला रोडगे मिळत होते आणि सोबत मटणाची भाजी, फ्री नाही तर पैसे देऊन. तर आमचं जेवण झालं होतं आणि आम्ही आराम करण्यासाठी निघालो काशी तलावाकडे. त्याआधी हा झु झुलासुद्धा चालू झाला होता, ज्यामध्ये आम्हाला बसायचे होते. तर आम्ही अगोदर आराम करायला निघालो आणि हंडीवाल्यासोबत भावताव केला. तो साठ रुपयामध्ये हंडी द्यायला तयार झाला. त्याला म्हटलं आम्ही की आम्ही नंतर येतो जाता जाता. मग आम्ही निघालो मंदिराकडे. हे आहे काशी तलावाजवळचं मंदिर, ज्यात हनुमानजी आणि शिवशंकर विराजमान आहे. काशी तलाव आणि ह्या मंदिराचा इतिहास आणि भांडे तलाव आणि त्याचा इतिहास याचा व्हिडिओ मी अगोदर टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंकसुद्धा देईल, तो जाऊन तुम्ही जरूर बघा आणि याचा इतिहास जाणून घ्या. फार छान इतिहास आहे. आणि बहिरमबुवा कसे या ठिकाणी आले याचा देखील इतिहास आहे. सोबतच रोडग्याची निर्मिती कशी झाली या ठिकाणी त्याचा देखील इतिहास आहे. तुम्ही जाऊन एक वेळा तो व्हिडिओ बघा. तर आमचा आराम झाला आणि आम्ही निघालो आमच्या रस्त्याने, म्हणजे झुला झुलायला. तर या ठिकाणी सीताफळाचं बन आहे. या ठिकाणी सुद्धा लोक पार्टी करायला येतात, म्हणजे हंडी शिजवायला येतात. आणि काशी तलावाजवळ देखील भंडारा करण्याची सोय आहे. त्या ठिकाणी पिण्याचे पाणीसुद्धा उपलब्ध आहे. म्हणजे एक छोटीशी विहीर आहे, त्या ठिकाणाहून आपल्याला पिण्याचं पाणी मिळते. त्या ठिकाणी खूप जणांचे भंडारे जेवण राहतात. तर आम्ही बसलो आता मोठ्या झुल्यात. भीतीसुद्धा खूप वाटत होती आणि हातापायाला घामसुद्धा खूप सुटलेला होता. मोबाईल पकडता येत नव्हतं, पण तरीही भीत भीत मोबाईल पकडला आणि व्हिडिओ शूट केला. झुल्यामध्ये फक्त राजन आणि मीच बसलो होतो आणि आमच्यासमोर एक कपल बसलो होतं, त्यांना देखील खूप भीती वाटत होती. तर आता बघू आपण मौत का कुव्यामधील छुटकूचा डान्स.
तर संध्याकाळ होऊन राहिली होती आणि आम्ही चहा प्यायला या ठिकाणी आलो आणि इथून थोडासा नजारा समोरचा बघितला. आगच पायना बहिरम बाबाचं मंदिर. आणि चहा पिऊन आम्ही आता निघालो घराच्या रस्त्याने.
आमची खरेदी झालेली आहे, आता आम्ही निघालो आमच्या घराच्या रस्त्यानं. हे पहा, हे पोट्टे आहे, हे आम्ही हांडी घेतली आणि मी दोन हांड्या घेतल्या, ते अंदर ठेवल्या लपून. तो बिल्डरच्या कानात डोळ्यात काहीतरी गेलं वाटते. तर आम्ही निघालो आमच्या गावात. तर व्लॉग तुम्ही पूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सर्वांनी सबस्क्राईब जरूर करा.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर लवकरच भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. जय बहिरम बाबा.